आणि परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या संदर्भात काय सांगशील?
आम्हाला जेव्हापासून पुसेगावला आम्ही एक नंबर केला ना, तेव्हापासून सेवागिरी महाराजांचा आम्हाला आशीर्वाद आहे.
मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची आणबान शान, मावळ मुळशीकरांचा कोहिनूर अष्टम हिंदकेसरी बकासुर सुद्धा आज पेडगावच्या मैदानामध्ये दाखल झालेलं आहे. आदतचं मैदान आहे. आज आपण चर्चा करूया कसं काय बकासूर वगैरे आलेलं आहे, आज कसं काय अचानक नियोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपल्या समोर आहेत वैभव शेठ. वैभव शेठ, नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, कसं झालं कालचं हिंदकेसरी पेडगाव मैदान?
मैदान एक नंबर झालं. रितसर तीन फेरे पळून एक नंबर केला आपण.
बरं बरं. आणि आज बऱ्याच सकाळपासून पहाटेपासून फोन येत आहेत किंवा काल पण कमेंट होते की बकासूर आज सुद्धा पळणार आहे आदतच्या मैदानासाठी. काय कसं काय आदतच्या मैदानामध्ये कसं काय आलाय तुम्ही?
काय झालं, त्या भावाने शब्द दिलता, आमचे मित्र आहेत, त्यांना शब्द दिलता की उद्याच बैल तुम्हाला देतो.
हां.
आणि असं झालं की आता पुढचं मैदान तर काय लवकर नाही आहे, त्याच्यामुळं म्हणलं आज बैल पळाला की डायरेक्ट आपण 5-6 दिवसांनीच पळवायचा.
हां. कारण का प्रेक्षकांचे
आणि जवळजवळ 15-20 दिवस झाले, 15 दिवस झाले बैल आरामाच होता.
बरं बरं. सलग पळावला का आपण पहिला कधी?
आणि त्याला पळालं की.
सलग कुठं कुठल्या मैदानात पळावला होता?
आता सलग म्हणलं तर तिकडून मुंबईवरून आला बिनजोड करून, 2 फेरे तिकडून पळून आला आणि बोरला एक नंबर केला.
हां. बोरच्या बोरला एकच्या नंबर.
असं बरेच आहे, आठवत नाही, पण बाकीच्यांनी काय गैरसमज करून घेऊ नका, त्याला काहीच फरक पडत नाहीये.
बरं बरं.
कारण बैल आत्ता जरी सोडला तरी तो तो करतो बैल.
उकारतोय बैल म्हणजे त्याला सुद्धा येईल आराम सहन होत नाही.
हा, त्याला कारण आराम सहनच होत नाही.
आज आज काल रात्री मग कुठं गेला होता, कसं काय कुठं नियोजन करण्यात?
काल आमचे मित्र आहे राहुल गोरे, दहिवलीचे.
बरं. हां, दहीवडीच्या
हा, दहिवडीचे, त्यांचे ते होतं गोट्यावर ते
गोठ्यावरती थांबला होता. आजचं नियोजन कसं करण्यात आले आजच?
केलंय भावाने.
होय, कोण आहे तरी आम्हाला तरी कळू दे, कळू दे की आम्हाला पण पायरा पळताना कळेल पायरा.
कारण ना पायताने. हां,
मित्रांनो बघा, बऱ्याच जणांचे फोन येत होते की बाबा बकासूरला आज घेऊन येणार आहेत का, तर बकासूर हिंदकेसरी पेडगावच्या आदत मैदानावरती दाखल झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सकाळी किती वाजता निघाला, किती लांब आहे इथनं मैदान?
नाही इथून नाही, 15 मिनिटाचा रस्ता आहे.
15च मिनिटाचा रस्ता आहे, म्हणजे जवळच होता.
हां, हो.
बरोबर. आजचा पायरा फक्त शब्दाखातर करण्यात आला.
हा, शब्दा खातीर कसं शब्द गेला होता आपल्याला माहित नव्हतं आपण काल एक नंबर करेल.
हां, बरं बरं
आणि जरा कालची बी बरीच बैल आज पळायला आलेली आहे, जे सेमीला मार खाल्ला ते.
बरं बरं बरं
आणि काल शब्द दिलता आपण पण. आणि बैलाला काय फरक नाही, बैल जरा असं कुचमले चमला असताना दमला वगैरे असता तर मग आपण नसता पळावला.
बरं, बरोबर आहे. पण आज पळवायचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
हा, आता काय कारण मैदान नाही, पावसामुळे मैदान नाही पुढं, त्याच्यामुळे पळवते.
बरं बरं बरं. आणि आता पुढचं नियोजन काय हे मैदान झाल्यानंतर ना
काय बिनजोडचेच मैदानं पडतील आता,
26 तारखेचं काय नियोजन करण्यात आलं आहे?
बघू आता भाऊ म्हणून तसं.
भाऊ म्हणाल तसं त्यानुसार. काय कालचा आनंद काय होता? काल कोणाकोणाचा फोन आले, घरनं काय फोन आले, कसं काय?
सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं कालच्या याला, सगळ्यांनी सगळं सहभाग केला त्या प्रेमात, फॅन फॉलोईंग.
हां हां
आणि आमचे एक हॉटेलवाले होते, काय नाव होते ते, ते आम्ही हॉटेलमध्ये गेलतो एका फलटणच्या आली तिथं, तर त्यांनी अक्षरशः तिथं साऊंड वगैरे लावून तिथं म्हणजे जवळजवळ जल्लोष चालू होता.
काय? हां हां हां,
त्यांचंही अभिनंदन, धन्यवाद म्हणतो त्यांना.
म्हणजे त्या हॉटेलवरती जेवायला गेला होता.
हा, हॉटेलवरती त्यांनी स्वतः फोन करून बोलवलं होतं जेवायला या, आणि आम्ही तिथं गेल्याच्या नंतर आम्हाला कळलं ते सिस्टीम वगैरे लावली होती.
हां, डीजे सिस्टीम लावली होती.
हा,
एवढा आनंद जल्लोष साजरा करण्यात आला.
हो,
बरं बरं. कसं वाटत होतं ते आज अपरिचित लोक ओळखीचे नाहीत पण एवढे प्रेम करतात, एवढा मोठा फॅन्स फॉलोअर्स वर्ग आहे.
आनंद आहे ना सगळ्या गोष्टी.
आणि आज कोण बसणार गाडीवरती?
अच्छा अच्छा,
चाचाच आज पण आदत आहे त्याच्यामुळे.
हा चाचा नाही, चाचा तर आपण काय असं आपण ड्रायव्हर नाही हे करत, आपलं जर विश्वास बसला ना त्या माणसावर.
हां,
आणि काल चाचाने सगळ्यांची मनं जिंकली.
बरोबर आहे. आणि जे आज आदत पाळणार आहे ते पण तसंच असेल का हो?
पळतही जातात, पळणाऱ्यालाच घातलं असणार.
बरोबर आहे, तसंच नियोजन करण्यात आलं.
तसंच नियोजन.
पण निश्चित मित्रांनो आपण त्याला बघितलेलं असेल सगळ्यांनी, कुठेतरी एवढ्यात मैदानामध्ये चांगलं नाव केलेलं असणार आहे आणि सुंदर असा पायरा आज बघायला मिळणार आहे. कारण की कालचं जे मैदान असेल, काल लखनसुद्धा हिंद केसरी झाला. कसं वाटलं एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातील लखन आहे छत्रपती संभाजीनगरवरून एवढं 500 किलोमीटर येऊन पेडगावच्या मैदानात पळून बकासूरचा सोबती येऊन पहिल्यांदा हिंद केसरी झाला.
त्यांच्या चेहऱ्यावरती चांगला आनंद, त्यांनी शब्द व्यक्त केले की आज बकासूर सोबत पळून आम्ही पेडगावला फर्स्ट टाइम आलो, फर्स्ट टाइम राहिलो.
हां,
लोकांच्या पिढ्यान पिढ्या गेल्या इथे.
बरोबर आहे. पण आज गुलाल लागणं पेडगावचं म्हणजे
हां, आपल्याला एक नंबरची आशा नव्हती, आपल्याला फक्त गुलाल महत्वाचा होता.
हां. आणि परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या संदर्भात काय सांगशील?
हा, आम्हाला जेव्हापासून पुसेगावला आम्ही एक नंबर केला ना, तेव्हापासून सेवागिरी महाराजांचा आम्हाला आशीर्वाद आहे.
हां
आणि आम्ही या भागात कधी आलो ना, या भागात कधी आल्याच्या नंतर पहिलं महाराजांच्या मंदिरात जातो आणि मगच तिथून मंदिर इकडे येतो.
हां, बरं. सगळ्यांनाच आशीर्वाद आहे, आम्हाला पण खूप
हो, नाही आम्हाला अनुभव आहे आणि आम्हाला माहिती पण आहे तो.
बाबांचा खूप आशीर्वाद आहे, खूप पाठीशी एकदम कायम आशीर्वाद असतो बाबांचा. आणि काल पहाटेच्या वेळेस आमच्या एका सहकारी मित्राने बाईट टाकली होती, त्यावेळेस सगळ्यांच्या मनामध्ये आलं होतं की बाबा आज काहीतरी चांगलं आणि सुंदर घडणार, आणि बाबांनी ते घडवून आणलं आहे की नाही?
हो, धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समेत प्रसिद्ध बैलगाडी मालक मोहिल शेठ धुमाळ पण भेटलेले आहेत सकाळचे 7:30 वाजता. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आज कसं काय नियोजन करण्यात आलंय?
काय शब्द दिला होता त्यामुळं शब्दाला आपण पक्के.
कारण की बऱ्याच जणांचं फोन येत होते आम्हाला पण सकाळी फोन आले, कसं काय बकासूरला पळवताय, कालच अष्टम हिंद केसरी झालाय आणि आज पळवताय.
कारण सगळ्यांची इच्छा असते की बकासूर संघ पळायचं आणि मामांनी त्यांना शब्द दिला होता, त्यामुळं मामा म्हणले आता शब्दासाठी आपल्याला पळावंच लागेल, त्यामुळं आज पळाला.
बर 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 बर, शब्दासाठी पण पायरा पण कसा करण्यात आलाय?
चांगला पायरा.
चांगला पायरा करण्यात. चला, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.